पप्पाला मॅगी आणा.
मॅगी खाऊ वाटली? स्वयंपाक केला की मम्मीनं? हम्म?
मला खाऊ वाटली.
चल मग, तू पण येते.
हम्म.
चला, आली ती. चल चल, चला की चालत जायचंय, चालत दमाने. हो का आपली मशीन हो किती लावली. शाळेत जायचं जाऊ.
बिल्ली.
हे काय आहे ग? बाळा, उंदीर आहे काय?
नाही. शिव.
अगं, उंदराचं पिलो आहे ग, मेलय.
नाही, ती चिमणी मेली.
चिमणी ना होय.
मेली खरंच.
आणि काय आहे?
चिमणी म्हण.
उंदराचं पिलो मेलय ग.
नाही, चिमणी मेली, बघा त्याचं तोंड.
लय जवळ जाऊ नको, वास येतोय.
चिमणी. तिथे.
धर दीदी, हाताला धरून चल की. मग जावा माझी माघारी चाललो मग, काहीच घ्यायचं नाही. दीदी हाताला धर मग. हम्म, चला. ए, पळून आपड, चल. गाडी आली, गाडी आली, एका साईडला हो. हम्म,
भिंगऱ्या.
द्यावं दोघीला दोन.
किंडर जॉईन घ्या इकडं. किंडर जॉईन किती द्यायचं?
एक एक किंडर जॉय द्या आणि ती भिंगऱ्या द्या.
एक एक. हं, त्या बाळाला द्या. हं, घ्या भिंगऱ्या.
धर तुला भिंगरी.
नाही तर.
धर. हा, हम्म, डोळं खायचं तुम्हाला? डोळा कितीला आहे?
हो, डोळा रुपयाला, दोन रुपयाला आहे. ती बारका ना?
हे हे
हा, दोन रुपयाला.
हे द्या. काय आहे ह्याच्यात?
काय ते आता आता म हे आहे वाटतं, काय म्हणते काय माहित पोरं. क्रीम आहे, क्रीम वाटतं.
धर बाळा, बाळा धर तुला एक.
करायची नाही का?
हम्म,
किती देऊ?
चार पुढे केवढ्याला आहे काय?
पाच रुपये.
द्या चार.
वीस.
वीस. ते
त्याच्यात ठेवा.
राहू दे हातात तुझ्या.
नको पडतंय.
बाळा तुझं अ, कुठे गेलं लॉलीपॉप?
कुठं आहे लॉलीपॉप तुझं?
टाकलं का तू? नाही टाकली, मी खाल्लं.
खाल्लं काय तू?
ना खोटं बोलते बघा, हे ना टाकलंय बघ.
खाल्लंय तिनं, मी बघेल.
नाही, मी बघितलंय टाकलेलं तिने. काय काढलंय की मी.
हम्म
धरा मी आगडून गेली.
काय?
झालं ना मग आगडून गेली.
चला, तो पुरी शाळेत चालले ते. जाता तुम्ही त्यांच्या संग? ए ह्यांना नेताय शाळेत? होय जाता? चला की लवकर पटापटा.
आलोय की मग.
कधी जायचं घरी आणि कधी खायची मॅगी ग?
जाताना घरी येतच घर आलंय की.
हम्म कुठं आले?
हे कोण?
जवळ जाय,
हम्म.
आणखी लय उशीर लागतो जायला आपल्या घरी.
डोळा डोळा कुठे?
हम्म काय
कुठे?
किंडर जॉय नाही घेतलंच नाही.
घेतलंय की बाबा बाळा घेतलंय पप्पांनी. तू
हो आपला पिले मॅगी मागतोय. हो देऊ दे ह्याला, परत केल्यावर तयार.
<laughs>
हो पिली तयार केल्यावर खायची. चला
बाला हे
पिलेला द्या. हो
पिल्या हे पिल्या.
सरक सरक सरक. इधर मॅगी मम्मीला कर म्हण. हो हो इधर तुझं आणि इधर आहे तुला. हम्म बस का
आणि माझे डोळा
बाळा? ह्या डोळ्यात काय निघतंय?
खायचं टाकलं ना मी.
खायचं आहे, थांब बघू दे मला. वरचं वड वड. हम्म हम्म घे ह्यातलं काढ.
याहू!
हो धर, तुझ्यामध्ये काय काय निघलंय बघ. हे काय असलं खेळायचं?
मासा मासा निघाला चिवच्या किंडर जॉयमध्ये. तुझं बघायचं का काढून?
माझं
हम्म अन्वी, हो तुझ्यामध्ये काय काय निघलंय बघ किंडर जॉयमध्ये. काय निघलंय? हो ही बाहुला बाहुला निघलाय. हो थांब, बाहुला निघलाय, धर तुला गिफ्ट.
मामा मॅगी झाली का?
लागेल की. हात धुतला तुम्ही? धुवा की मग. अन्वी जा तुझा, जा की दोन्ही हात.
कशाला वाटली तू?
वास घाण येतो ग.
काय काय कर?
ए आणली मॅगी, बसा. इधर तुला तुला पोळतंय हो.
मला चमचेही दिला.
असं दोन्ही चांगलं आहे.
तसलं काटा चमचा घेऊ कशा जत्रा बेत्रा तसलं काटा चमचा.